नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. मित्रांनो, 2 दिवसांपूर्वी नुकतीच मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित होतं. तर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 11,000 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा 11,000 कोटी रुपयांचा जो निधी मंजूर केलाय तर हा कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आणि यासाठी कोणकोणते शेतकरी बांधवांसोबतच कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहेत ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर शेतकरी बांधवांसाठी जो निर्णय घेण्यात आलेला आहे, जे की 11,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, तर हा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आला हा निधी नेमकं कोणता आहे ते समजून घ्या. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास 31,628 कोटी रुपयांचे एक पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. तर हा जो 11,000 कोटी रुपये मंजूर केलेले आहे तर ते त्याच 32,000 म्हणजे 31,628 कोटींच्याच निधीतून ही रक्कम शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा मंजूर करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हा निधी खूप मोठा आहे, 32,000 कोटी, जवळपास 32,000 कोटींच्या आसपास ही संख्या, ही रक्कम आहे. तर मग ही रक्कम एक सोबत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा तर होणार नाहीये, ही टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. मग यामध्ये दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक टप्पा, पहिला टप्पा वितरित करण्यात आला. या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 40 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांनी त्याचा लाभही घेतला. परंतु यामध्ये बरेच शेतकरी बांधव असेही राहिले की त्यांना त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की ज्या शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वी रक्कम, ativursti nuksaan bharpaiची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यात जमा झाली नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता हे 11,000 कोटी रुपये जे मंजूर करण्यात आलेले आहेत तर म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जे शेतकरी बांधव पात्र ठरले किंवा ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली ते फक्त असेच शेतकरी बांधव होते की ज्यांचं लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस होता, त्यांचं eKYC complete होती, त्यांचं फार्मर ID complete होतं, त्यांचं बँकेला आधार हे बँकेला लिंक होतं. अशाच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ativursti nuksaan bharpaiचा पहिला टप्पा हा वितरित झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा पात्र व्हायचं असेल किंवा मग दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये ativursti nuksaan bharpaiची रक्कम ही जमा करून घ्यायची असेल तर मात्र तुम्हाला या चारही गोष्टी तुमच्या कंप्लीट असणं आवश्यक आहे. यामध्ये eKYC complete असणं, फार्मर ID card complete असणं, आपला आधार हे बँकेला लिंक असणं आणि लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं, ही चारही ऑप्शन जर तुमची येस असतील तर तुम्हाला ativursti nuksaan bharpaiच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये नुकसान भरपाई मिळून जाईल. जर तुमचा यातील एक जरी ऑप्शन नो असेल तर मात्र तुम्हाला यापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 31 ऑक्टोबर पूर्वी ही जी काही माहिती आहे किंवा ही जी काही चारही ऑप्शन आहेत हे तुमचे यस आहे की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर तुमचं यस नसेल तर ते तुम्ही यस करून घ्यायचं आहे आणि जर चारही ऑप्शन तुमचे यस असतील तर मात्र तुम्हाला काहीही करायची गरज नाहीये. तुमच्या बँक खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये हे वितरण नक्कीच जमा होईल. मित्रांनो, आता हे झालं नक्की कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार, तर यानंतर हा लाभ नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा वितरित होणार, तर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेल्या माहितीनुसार येत्या 8 ते 15 दिवसांमध्ये हे वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केली जाणार आहे. म्हणजेच एकंदरीत 15 दिवसांच्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांना सर्व ativursti nuksaan bharpai ही त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तर आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूरपरिस्थिती, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं, त्यामुळे मराठवाड्यातील संपूर्ण 8च्या 8ही जिल्हे यासाठी पात्र आहेत. त्यानंतर विदर्भाकडे वळूया तर विदर्भातील 5ही जिल्ह्यांमध्येही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर विदर्भातीलही सर्व जिल्हे यासाठी पात्र आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र असेल, म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील 34च्या 34 जिल्हे ativursti nuksaan भरपाईसाठी पात्र आहेत आणि या संपूर्ण 34 जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये ativursti nuksaan भरपाईची रक्कम ही येत्या 15 दिवसांपूर्वीच जमा होणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली. आता मित्रांनो, जे शेतकरी बांधव पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा केली जाईल. आता राहिला प्रश्न कोणत्या ही जी रक्कम आहे ही हेक्टरी किती मिळणार, तर ही जी रक्कम आहे ही हेक्टरी 8,500 रुपये, त्यामध्ये रब्बी अनुदानाचे 10,000 रुपये म्हणजे हेक्टरी 18,500 रुपये असतील. म्हणजे जिरायती पिकांसाठी वेगळे आहे, कोरडवाहू पिकांसाठी वेगळे आहे आणि फळ पिकांसाठी वेगळे आहे. यावरती आपण अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे की हेक्टरी रक्कम किती मिळणार. मित्रांनो, जे रब्बी पिकांसाठी 10,000 रुपये शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे तेही तुम्हाला या रकमेमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर ही जी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे तर ही 2 हेक्टर ऐवजी आता 3 हेक्टरची मर्यादा यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकंदरीत या अगोदर आपण जे काही लाभ घेत होतो तो 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये घेत होतो, परंतु आता आपल्याला प्रति हेक्टरी म्हणजे प्रति शेतकरी 3 हेक्टर अशी मर्यादा यामध्ये लावण्यात आली आहे आणि प्रत्येक शेतकरी बांधवाला 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर पीक विमा किंवा ativursti nuksaan bharpai 2025 मध्ये बद्दल शेतकरी बांधवांसाठी 2 दिवसांपूर्वी जो एक नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे, तर या GR नुसार 11,000 कोटी रुपयांचं पॅकेज हे शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपये जे मंजूर केले त्यातीलच हे 11,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी वाटपास मंजुरी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि त्याचा एक GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच बद्दलची ही सविस्तर अपडेट होती. कोणत्या शेतकरी बांधवांना लाभ भेटणार, यासाठी तुम्हाला कोणती कामे करावयाची आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी लाभ भेटणार ही सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलीच असेल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.